शकुंतला क्रिएशन्स, SR films आणि जिजाऊ क्रिएशन्स प्रस्तुत नाद मराठी UA हा एक प्रेमकथा आहे. उद्य किरण गायकवाड आणि शुभ्रा सपना माने एकमेकांवर प्रेम करतात, पण अजिंक्य यशराज विलासराव डिंबळे त्यांच्या प्रेमाच्या मार्गातील अडथळा बनतो. कथा आणि पटकथा. संतोष दाभोलकर आणि दीपक पवार यांनी प्रेम, रोमांस, चांगलं वाईट यासारख्या पारंपरिक विषयांवर एक सामान्य कथा लिहिली आहे. प्रा. डॉक्टर विनायक पवार यांचे पटकथा नेहमीच्या चौकटीत बसणारी असून त्यात ताजेपणाचा लवलेशही नाही. मात्र त्यांच्या संवादांमध्ये काही ठिकाणी चांगली पकड जाणवते. अभिनय. किरण गायकवाडने उद्यची भूमिका ठीकठाक साकारली आहे. सपना माने शुभ्राच्या भूमिकेत सरासरी वाटते. यशराज विलासराव डिंबळे अजिंक्यच्या भूमिकेत प्रभावी वाटतो. जयवंत वाडकर आपली छाप पाडतात. डॉक्टर विनायक पवार ठीकठाक वाटतात. विजय पाटकर योग्य साथ देतात. तानाजी गलगुंडे ठीक आहेत. इतर कलाकार भूमिका चांगल्या निभावतात. दिग्दर्शन आणि तांत्रिक बाजू. प्रकाश जनार्दन पवार यांचे दिग्दर्शन सरळसरळ असून त्यात नाविन्याची कमतरता आहे. पंकज पडघन यांचे संगीत लक्षवेधी नाही. वैभव देशमुख आणि डॉक्टर विनायक पवार यांच्या गीतांना देखील साधारण प्रतिसाद मिळतो. सिद्धेश दळवी यांची नृत्यदिग्दर्शन खास नाही. अभिनय जगताप यांचे पार्श्वसंगीत मात्र श्रवणीय आहे. अमित सिंग यांचे छायाचित्रण ठीकठाक आहे. ॲक्शन आणि स्टंट दृश्ये काही प्रमाणात थ्रिलिंग आहेत. सतीश चिपकर यांचे कला दिग्दर्शन ठीक आहे. विनोद राजे यांचे संपादन अधिक टोकदार असायला हवे होते. एकूणच नाद ही प्रेमकथा तशीच जुनी वाटते. यात प्रेक्षकांना नवे काहीच अनुभवायला मिळत नाही. हा चित्रपट सरासरीच म्हणावा लागेल. रेटिंग 2/5. हा चित्रपट तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.